हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आहे पौर्णिमा. सो आज असेल आपली एनर्जी चेक रीडिंग. सो आपण आज पाहणार आहोत की तुमच्या पर्सनची एनर्जी काय आहे, हाय आहे की लो आहे, निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तसेच त्याबरोबर तुमचीही एनर्जी आपण चेक करणार आहोत. सो पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की काय येत आहे. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ते कार्ड शफल करून घेतलेले आहेत, बट जी काही निगेटिव्हिटी आहे माझ्या कलेक्टिव्हच्या मनामध्ये ती दूर निघून जावी याकरता मी परमात्म्याला, माझ्या स्पिरिट गाईड्सला, एंजल्सला, अँसेस्टर्सला प्रार्थना करत आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जावी याकरता मी प्रार्थना करत. तर आपण कार्ड शफल करून घेतलेले, आपण शफल करून घेतलेले आहे. Eight of Wands, the Star, the Moon, the Page of Pentacle, Page of Wand, Temperance, King of Pentacle, Nine of Cups, Eight of Cups, Queen of Sword, Lovers, Wheel of Fortune and bottom of the deck मध्ये. तर कार्ड्सवरून असं दिसून येत आहे की द मूनची एनर्जी आहे. सो आज पौर्णिमा आहे, तसंच कार्डमध्ये पण the moon आलेला आहे, त्याचबरोबर एट ऑफ कप्स आलेला आहे. तर असू शकतं ही खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी आहे. असू शकतं आपले जे कलेक्टिव्स आहेत त्याच्यातील काही जण खूप जास्त निगेटिव्ह आहेत, आज खूप जास्त उदासीन आहेत, त्यांच्या मनामध्ये काहीतरी भावनांचा कल्लोळ चाललेला आहे. They are so much in negative and खूप जास्त ते मनाने थकलेले आहेत, हरलेले आहेत असं कुठेतरी वाटत आहे त्यांना की त्यांचे जे काही पर्सन आहे ते त्यांच्यापासून कायमचे दूर गेलेले आहेत. तसेच एक प्रकारची उदासीन एनर्जी आपल्याला येथे पिक झालेली आहे. सो आपल्याला दिसून येतंय की खूप जास्त त्यांना रडायला येत आहे, एक क्राईंग एनर्जी येथे दिसून येत आहे. सो जे कोणी कलेक्टिव्ह पाहत आहे त्यांचे जे भावनिक आंदोलनं आहेत, एक भावनांचा कल्लोळ त्यांच्यामध्ये झालेला येथे दिसून येत आहे. खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी कलेक्टिव्हची येथे पीक झालेली आहे. खूप जास्त विचार करत आहेत ते, त्यांच्याकडे विचार खूप जास्त वेगाने धावत येत आहे असंच येथे दिसून येत आहे. तर त्यांचे जे पर्सन आहेत ते खूप जास्त चांगल्या पोझिशनवरती आहेत आणि सध्या कशाचा तरी भविष्याचा खूप जास्त विचार करताना ते आपल्याला इथे दिसून येत आहे. बट जी फिमेल एनर्जी आहे, फिमेल एनर्जी जी आहे ती खूप जास्त रागात आपल्याला इथे दिसून येत आहे. आपल्याला दिसतंय की ती जी एनर्जी आहे त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केलेले आहे, तुम्हाला खूप जास्त मेसेजेस पाठवलेले आहेत, तुम्हाला खूप जास्त कॉल केलेले आहे, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा ह्यांना त्या प्रकारे त्यांनी प्रयत्न केलेला आहे. बट तुम्ही त्यांना पोहोचलेले नाही आहात, तुम्ही त्यांच्यापर्यंत त्यांना टच झालेले नाही आहात, कोणत्याही प्रकारे तुमच्यामध्ये कम्युनिकेशन नाही झालेले आहे, एक प्रकारची नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे. आणि त्यामुळे जी फिमेल एनर्जी आहे, फिमेल एनर्जी मेल फिमेल दोन्हीमध्ये सुद्धा असू शकते. आपल्याला माहिती आहे ट्विन फ्लेम्समध्ये it's a not a gender perspective असू शकतं की मेलमध्ये फिमेल एनर्जी असते, फिमेलमध्ये मेल एनर्जी असते, त्यामुळे सांगू शकत नाही. बट जी फिमेल एनर्जी आहे ती खूप जास्त रागामध्ये येथे दिसून येत आहे. सो त्यांनी खूप जास्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ती जी एनर्जी आहे ती खूप जास्त रागामध्ये आपल्याला इथे दिसून येत आहे. आणि त्यामुळेच जी मेल एनर्जी आहे, कलेक्टिव्हची एनर्जी आहे ती उदासीन आहे. आपण म्हणतो की आपण मॅसेज थ्रू किंवा कॉन्टॅक्ट थ्रू जर आपलं बोलणं झालं तरच बोलणं होतं असं नाही आहे. बट आपले जे मनातील जे ब्रह्मांड आहे त्याद्वारे जे आपण बोलत असतो त्यातून काही आपले व्हायब्रेशन्स त्यांच्यापर्यंत पोहोचतच असतात. त्यामुळं जी तुमचे पार्टनर आहे ते सुद्धा खूप जास्त उदास झालेले येथे दिसून येत आहे. हे एक लव्हर्सच आपल्याला आपण रीडिंग घेतो आणि लव्हर्सच कार्ड इथे आलेलं आहे. सो डेफिनेटली हे तुमचे लव्हर्स आहेत जे तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मिस करत आहेत आणि त्यांच्या भावना सध्या खूप जास्त निगेटिव्ह आणि एक प्रकारचे उदासीन झालेले आहेत. बट फ्युचर एनर्जी पण आपण इथं पाहतोय, द स्टारची एनर्जी आहे. आफ्टर this full moon काहीतरी चांगलं तुमच्याकडे वेगाने धावत येताना दिसून येत आहे. एक खूप जास्त चांगला न्यू थिंक, न्यू विचार तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. पेज ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे, त्यानंतर पेज ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. एका आठवड्याच्या आत किंवा एका महिन्याच्या आत तुमच्याकडे गुड न्यूज येताना दिसून येत आहे. कारण परमेश्वरानेच ठरवलेलं आहे की दोन गोष्टीमध्ये बॅलन्स साधायचा आहे तुमच्याकडे आणि त्यांच्याकडे. एक भावनात्मक आणि जे प्रॅक्टिकल म्हणतो आपण त्या दोन्ही गोष्टीमध्ये बॅलन्स साधला जाणार आहे. बहुतेक खूप जास्त भावनात्मक होत होतात इथून मागे तुम्ही आणि तुमचे पर्सनही, बट येत्या पुढच्या काही काळामध्ये प्रॅक्टिकल विचार येताना इथे दिसून येत आहे.
प्रॅक्टिकल विचार दिसून येत आहे तुमच्यामध्ये. तर जे भावनिक आंदोलनं होते ते कुठेतरी आपल्याला फुलफिल झालेले दिसून येत आहेत after this full moon. And एक दोन दिवसाच्या ह्या प्रभावानंतर तुमच्यातली जी एनर्जी आहे ती हॅपी असणार आहे आणि तुमचे जे भावनिकता आहे ती कुठेतरी आनंदाच्या शिगेला पोहोचणार आहे. खूप जास्त आनंद, तुम्ही आनंदित होणार आहात, कारण एक दोन दिवसाच्या नंतरच काहीतरी चांगला रिस्पॉन्स तुमच्या पर्सनकडून तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. ते सुद्धा येत्या काळामध्ये तुम्हाला आनंदात येथे दिसून येतील, अशीच ही एनर्जी येथे आहे. Because wheel of फॉर्च्यूनचंही कार्ड आलेलं आहे, सो सक्सेस नक्की आहे. सो ही जी काही आत्ताची सिच्युएशन आहे, एक स्टक सिच्युएशन आहे, एक उदासीनता आहे, एक प्रकारची निगेटिव्हिटी आहे, एक प्रकारचा राग आहे, एक प्रकारचं उद्विग्नता आहे, ही कुठंतरी आपल्याला थांबताना दिसून येणार आहे. येत्या काळामध्ये तुमच्यातलं जे कम्युनिकेशन आहे ते डन होताना दिसून येत आहे. नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन सुद्धा थांबताना दिसून येत आहे. कोणीतरी नक्की तुम्हाला मॅसेज थ्रू, कॉल थ्रू किंवा प्रत्यक्ष भेटून तुमच्यातील जे गैरसमज आहे ते नक्की दूर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सो तुम्ही निश्चिंत राहा, पॉझिटिव्ह राहा, एक प्रकारच्या सेल्फ लव्हमध्ये राहा, जेणेकरून तुमच्याकडे जो न्याय परमेश्वर घेऊन येत आहे आणि तुमच्या जे पार्टनरचे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत नक्कीच पॉझिटिव्ह वेने येताना दिसून येत आहे. कारण की एक पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जेचा एक सूर्य उगवताना सुद्धा येथे दिसून येत आहे. जे आभामंडल आहे तुमचं ते प्रकाशित होणार आहे. एक प्रकारचं ज्ञान तुम्हाला मिळणार आहे, कुठलं तरी नवीन ज्ञान तुम्ही घेणार आहात, एक प्रकारचं पुस्तक तुम्ही वाचू शकता किंवा काहीतरी डिव्हाइन नॉलेज तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना ही रीडिंग रिझोनेट झाली आहे त्यांनी नक्कीच ही क्लेम करायची आहे. जे काही तुमचे भावनिक आंदोलनं होते त्यांच्यावर तुम्ही विजयश्री मिळवणार आहेत. तसंच घरामध्ये किंवा इतर ठिकाणी कुठे जर तुमचे वादविवाद झालेले असतील किंवा काही स्ट्रगल झालेला असेल तर त्यातून सुद्धा तुम्हाला विजयश्री मिळताना येथे दिसून येत आहे. एक विक्टरी, एक विन विन सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो निगेटिव्ह राहू नका. जे काही भावनिक आंदोलनं आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न येथे परमेश्वर नक्की करणार आहे. मे बी कोणीतरी आजारी असल्याचं सुद्धा येथे मला गायडन्स मिळत आहे, इंट्युशन येत आहे. असू शकतं कफ, कोल्ड किंवा फीवर कुणाला असू शकतो, ताप असू शकतो, सर्दी असू शकते, कुणाचा बॉडी पेन जास्त होत असणार आहे, अंग जास्त दुखत असणार आहे, कुणीतरी डॉक्टरकडे सुद्धा जाऊन आलेले असणार आहे, व्हायरल इन्फेक्शन सुद्धा झालेलं इथे आपल्याला दिसून येत आहे. कारण की ज्यावेळेस मी रीडिंग करत होते त्यावेळेस मला खूप जास्त शिंका येत आहेत. सो काहींना येथे सर्दी, खोकला, ताप यासारखे, डोकेदुखी, पोटदुखी यासारखे आजार झालेले आपल्याला दिसून येत आहेत. So it's a disbalance energy, कुठल्याही प्रकारचा बॅलन्स नाही आहे, एक प्रकारची उद्विग्नता आहे, कुठेतरी पॉझिटिव्ह होतोय, कधी निगेटिव्ह होतोय, म्हणजे कधी कभी खुशी कभी गम ऐसा कुछ तो भी माहोल आप लोगों के जीवन में चल रहा है. सो असू शकतं की तुमचे पर्सनची एनर्जी आहे जी की तुम्ही पिक केलेली आहे किंवा तुमची एनर्जी जी आहे ती येथे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर युनिव्हर्सकडून आपल्याला काय गायडन्स मिळतंय ते चेक करूया. Divine please guide me, universe please guide me. Okay, okay, one more, one more, okay, okay, last last one. ठीक आहे. तर बॉटमची एनर्जी आहे स्लोईंग डाऊन. तर नक्कीच हे जे तुमचं चाललेलं आहे जे काही तुमच्या जीवनामध्ये, तर कुठेतरी एक स्लोईंग फेज आपल्याला दिसून येत आहे, कुठेतरी हा फास्टली गोष्टी होत नाहीत असंच येथे दिसून येत आहे. बट आपल्याला गायडन्स मिळालेले आहे बियॉन्ड इल्युजन. इल्युजनच्या पलीकडे सुद्धा आपल्याला विचार करण्यासाठी येथे युनिव्हर्स सुचवत आहे. काही गोष्टी आपल्याला जशा दिसतात तशा नाही आहेत, तर त्याच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी आहेत त्याकडे लक्ष देण्यासाठी युनिव्हर्स आपल्याला येथे सुचवत आहे. थर्ड I चक्र आपला जो आहे, थर्ड I चक्रा आपला आज्ञाचक्र आहे ते ओपन करण्यासाठी मेडिटेशन करण्याची गरज आहे. सो त्यासाठी सुद्धा युनिव्हर्स तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गायडन्स देत आहे. सो खूप जास्त तुम्हाला मेडिटेशन करून जो तुमचा थर्ड I चक्र आहे तो ओपन करण्यासाठी येथे गायडन्स मिळत आहे. कारण की तुम्हाला ज्या गोष्टी आहेत ज्या दिसत आहेत सध्या त्या तशा नाही आहेत, तर त्याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी खूप काही मोठं आहे हेच आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. तसंच काहीतरी नवीन एक्सपिरियन्स तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. तो जो सध्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्ही व्यवस्थित अनुभवा, तो त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. त्यातून तुमच्या ज्या एनर्जीज आहेत त्या तुमच्या पर्सनच्या एनर्जी आहेत त्यातूनही तुम्हाला काही नवीन गोष्टी नक्की शिकायला मिळणार आहेत. तसेच आउटसायडर व्हायचं आहे, जीवनातील काही गोष्टी ज्या आहेत तुमच्या जीवनातील त्या बाहेर ज्या आहेत त्यापेक्षाही आतमध्ये सुद्धा काही नवीन गोष्टी आहेत त्या तुम्हाला शिकायच्या आहेत. बट फक्त बाहेर लक्ष देऊ नका, आउटसायडरच्या एनर्जीमध्ये राहू नका, तर बियॉन्ड इल्युजनच्या पलीकडे जाण्याची तुम्हाला गरज आहे. सेलिब्रेशन येत आहे येत्या काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये, सेलिब्रेशनची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. The creator आहात तुम्ही, खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये क्रिएट करू शकता नवीन काहीतरी.
करण्यासाठी तुम्हाला युनिव्हर्स इथे गाईड करत आहे. तर नवीन काही गोष्टी तुम्हाला क्रिएट करायच्या आहेत. क्रिएटरची एनर्जी तुमच्यामध्ये आहे, तुम्ही नवीन काहीतरी निर्माण करू शकता, एवढी क्षमता तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये तेवढं सामर्थ्य प्रभूंनी दिलेलं आहे. सो अबंडन्स तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा येत्या काळामध्ये येणार आहे. सो त्या अबंडन्ससाठी तुम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी न्यू विजन ठेवावं लागणार आहे, नवीन दृष्टी तुमच्यामध्ये ठेवावी लागणार आहे. सो युनिव्हर्सकडून तुम्हाला यासाठी गायडन्स मिळत आहे. तसंच द मास्टरचं कार्ड आलेलं आहे. सो तुम्ही मास्टर आहात तुमच्या जीवनाचे. सो तुम्ही आता निगेटिव्ह होऊ नका, तर मेडिटेशन करा, ध्यान करा. तुमचं जे लक्ष आहे ते जास्तीत जास्त इनर व्हॉइस ऐकण्याकडे तुम्हाला ठेवायचं आहे. सो येथे आपल्याला दिसतंय तुमच्याकडे एक प्रकारचं कोणती तरी सिद्धी प्राप्त झालेली असू शकते, तुम्हाला कसल्या तरी गोष्टीचं ज्ञान आहे तुमच्याकडे, तुम्ही एक चांगल्या प्रकारचे व्यक्ती आहात, जे ज्ञानी आहात, सिद्धी प्राप्त आहे तुम्हाला, हेच या कार्डमधून दिसून येत आहे. सो स्लोईंग डाऊन जरी फेज असली सध्याच्या काळामधली तरी ती नक्की चेंज होणार आहे. येत्या काळामध्ये काही गोष्टी खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन घेऊन येताना दिसून येत आहे. काही लव्ह मेसेजेस घेऊया जे तुमच्या पार्टनरकडून आलेले आहेत किंवा तुमच्या मनात आहेत, असे काही मेसेजेस आपण घेऊया. पार्टनरकडून आलेले मेसेजेस घेऊया. Divine please guide me, give me some messages. First message, I know I mess up our relationship. तर तुमचे पार्टनर म्हणत आहे मला माहिती आहे मी हे रिलेशनशिप मेसअप केले, खराब केले. Let's spend some time together. ते म्हणत आहेत की त्यांना तुमच्यासोबत काही वेळ घालवायचा आहे. सो full moon energy आहे. I feel sorry for doubting on you. कुणीतरी म्हणतंय मी माफी मागतो की मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. Let's make love together. Let's make love together, एकत्र मिळून. त्यानंतर we are made for each other. खूपच छान मेसेज आहे की तुमचे पार्टनर म्हणत आहे की आपण दोघं एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. Let's heal together. So तुम्हाला दोघांनाही एकत्र तुमचे जे ट्रॉमा आहे, सिच्युएशन आहे, त्यातून बाहेर पडण्यासाठी ते म्हणत आहे let's heal together, एकत्र मिळून हील होऊया. I still remember the day we met first. तर ते म्हणत आहे की मला तो दिवस आठवतोय जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो.
Let's forget the past, a start a new journey and start a new journey. म्हणजे तुमचे पार्टनर म्हणत आहे की आपण भूतकाळ विसरून जाऊया आणि एक नवीन जर्नी, एक नवीन प्रवास आपला आपण सुरू करूया. खूपच छान छान मेसेज आलेले आहे तुमच्या पार्टनरकडून. I apologise for whatever wrong I did for you. तर ते माफी मागत आहे की ते जे तुमच्याशी वाईट वागले, ह्या मागे काही तुमचे भांडणं वगैरे झाले असतील तर त्यातून ते तुमची माफी मागत आहे. सो आता लास्ट मेसेज घेऊया. ओ, कोणीतरी खूप रागात आहे. सो म्हणत आहे you are not the right person for me. तर कोणीतरी म्हणत आहे तू माझ्यासाठी चांगलं नाही आहेस, असे काही रागात पण मेसेज आहे. तर लास्टचं बॉटम ऑफ the डेकचं आहे I am waiting for positive response. तर पॉझिटिव्ह रिस्पॉन्ससाठीच ते तुमचा विचार करत आहे की तुम्ही त्यांना काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा. तर हे होते सगळे मेसेजेस. तुमची एनर्जी, तुमच्या पर्सनची एनर्जी जी आपण चेक केली. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, कमेंट करा. तसेच व्हिडिओवरती पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे जुने असतील, जे पाहत असतील पण सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. सो नक्कीच काही निगेटिव्ह एनर्जीज होत्या, खूप जास्त उदासीनतेची पण एनर्जी मिळाली. सो सेल्फ लव करा, म्हणजे काही मेसेजेस मिळाले आहेत ते फॉलो करा आणि नक्कीच परमात्मा परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह सेलिब्रेशन्स घेऊन येत आहे, त्यावरती विश्वास ठेवा. सो ही होती रीडिंग. नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. कुणाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सो फोन नका करू, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. Thank you.